आईची ममता. एका गावात एक गरीब कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात एक आई आणि तिचा एकुलता एक मुलगा होता. मुलाचं नाव होतं राहुल. राहुल खूप हुशार आणि मेहनती होता, पण त्यांच्या घरी गरिबीने थैमान घातलं होतं. आई दिवसभर दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करून, मोलमजुरी करून जे काही मिळेल त्यात राहुलला शिकवत होती. तिचं एकच स्वप्न होतं, राहुलने मोठं होऊन चांगलं शिक्षण घ्यावं आणि सुखी राहावं. आई स्वतः उपाशी राहून राहुलला पोटभर जेवू घालायची. फाटक्या साड्या नेसून उसनवारी करून ती राहुलच्या शाळेची फी भरायची. राहुल हे सगळं पाहत होता आणि त्याला आईच्या कष्टाची जाणीव होती. त्याने ठरवलं होतं की तो खूप अभ्यास करेल आणि आईला कधीही दुखी करणार नाही. काही वर्षांनी राहुलने खूप मोठं शिक्षण घेतलं आणि त्याला शहरात एका चांगल्या कंपनीत नोकरी लागली. राहुल खूप आनंदी होता. त्याने आईला शहरात आपल्यासोबत आणलं. आईला पाहून तो म्हणाला, आई, तुझ्या कष्टामुळेच हे सगळं शक्य झालं. आता तू आराम कर, मी तुला कधीही काही कमी पडू देणार नाही. पण राहुलच्या लग्नानंतर परिस्थिती थोडी बदलली. राहुलची पत्नी आधुनिक विचारांची होती आणि तिला आईचा साधेपणा आवडत नव्हता. ती राहुलला नेहमी आईबद्दल काहीतरी उलटसुलट सांगायची. हळूहळू राहुलही आईपासून दूर जाऊ लागला. एक दिवस राहुलच्या पत्नीने आईला जुन्या खोलीत राहायला पाठवलं. आईला खूप दुःख झालं, पण तिने काहीही तक्रार केली नाही. ती शांतपणे आपल्या नशिबाने जे दिलं ते स्वीकारलं. काही महिन्यांनी राहुलच्या मुलाचा म्हणजेच आईच्या नातवाचा वाढदिवस होता. राहुलने खूप मोठी पार्टी ठेवली होती. अनेक पाहुणे आले होते, पण त्या गर्दीत आई मात्र तिच्या जुन्या खोलीत एकटीच बसली होती. अचानक पार्टीमध्ये एक लहान मुलगा धावत आला आणि त्याच्या हातून एक महागडा काचेचा फ्लॉवर पॉट खाली पडून फुटला. राहुल, त्याची पत्नी खूप रागावले आणि त्या मुलाला ओरडू लागले. तो मुलगा रडू लागला. हे सगळं आईने आपल्या खोलीतून पाहिलं. तिच्या मनात ममता उचंबळून आली. ती हळूच बाहेर आली आणि त्या मुलाजवळ गेली. तिने त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि म्हणाली, बाळा, रडू नकोस. हे फक्त एक काचेचं भांडं आहे. यापेक्षा तुझं हसू जास्त महत्त्वाचं आहे. तिनं स्वतःच्या पदराने त्याचे अश्रू पुसले आणि त्याला चॉकलेट दिलं. हे दृश्य राहुलने पाहिलं. त्याला आईची ममता, तिचा निरपेक्ष स्वभाव आठवला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आपली चूक उमगली.
त्याला लाज वाटली की ज्या आईने त्याच्यासाठी आपलं सर्वस्व दिलं तिला तो विसरून गेला होता. राहुल धावत आईजवळ गेला. त्याने आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई, मला माफ कर. मी तुझ्या ममतेची किंमत नाही ओळखली. तूच खरी माझी आई आहेस. आईने त्याला डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा, आई कधीच मुलांवर रागवत नाही. मला फक्त तू सुखी राहावंसं एवढंच हवं आहे. त्या दिवसापासून राहुलने आईची खूप सेवा केली. त्याने तिला परत आपल्यासोबत ठेवून घेतलं आणि तिचा खूप आदर केला. राहुलच्या पत्नीलाही आपली चूक कळली आणि तिनेही आईची माफी मागितली. आईची ममता ही अशी असते, ती कधीच कमी होत नाही, ती फक्त वाढते. आई आपल्या मुलावर निरपेक्ष प्रेम करते आणि त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असते. म्हणूनच आईला देवाचं दुसरं रूप मानलं जातं.